नमस्कार मंडळींनो, आज आपण इलाव वैभववाडी तालुक्याच्या बुधवार बाजारपेठेत. आणि बाजारपेठेत जाऊसाठी तुमका माहितीच असत, आता आपण पकडतलाव कोकणची लालपरी, सगळ्यात भारी म्हणजे आपली सगळ्यांची लाडकी गावची एस टी. आपण आता एस टी पकडून बालपणीचो आनंद घेत जातलाव बाजारपेठेत. आणि बाजारपेठेत इल्या इल्या आधी आपण दर्शन घेतलाव त्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या डेपोचा, वैभववाडी डेपोचा. आणि मन एकदम प्रसन्न झाल्यासारखं वाटला ह्यो बालपणीचो आनंद आणि बुधवारची ही वैभववाडीची बाजारपेठ बघून. मग आम्ही मोर्चा सरळ वळवला तो डायरेक्ट हैच्या नदीतल्या गोड्या माशांवर. मंडळीनो, कोकणी माणसाचा मन कधी माशा आणि सुकटांशिवाय भरत नसता, तर त्याचोच आस्वाद घे आस्वाद घेत आपण चालला होता पुढे पुढच्या बाजारात. आणि वैभववाडीतलं फेमस असा किराणा दुकान म्हणजे मे लोके लोक्यांच्या दुकानात आम्ही सगळा सामान भरभरून घेतला आणि गोणियो भरला. आणि गोणियो भरून आम्ही आता पुढच्या वाटेक लागला, ती म्हणजे आता लवकरच घराक जाऊ हवा. आणि घराक जाऊ एस टीक लय उशीर असल्यामुळं आम्ही सरळ सत्यवनाची रिक्षा पकडला आणि सरळ घराची वाट धरला.